loksabha निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटप व उमेदवारीचा तिढा अजून कायम राहिल्याने जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघांचे प्रमुख दावेदार असलेले खासदार संजय मंडलिक व धैर्यशील माने अजून गॅसवरच आहेत. या दोघांचीही उमेदवारी निश्चित समजली जात असली तरी घोषणा लांबत असल्याने दोघांसह त्यांच्या कार्यकर्त्यांतील अस्वस्थता कायम आहे. दरम्यान काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या खासदार, आमदारांची बैठक मुंबईत घेतली. शिवसेनेचे उमेदवार ठरवण्याचे सर्वाधिकार शिंदे यांना देण्याचे या बैठकीत ठरले. Kolhapur लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा निर्णय यापूर्वीच झाला असून आघाडीतून काँग्रेसच्या चिन्हावर श्रीमंत शाहू छत्रपती महाराज लढणार आहेत. hatkanagale त महाविकास आघाडी स्वाभिमानी ला पाठिंबा देण्याच्या तयारीत आहे, पण त्याचाही निर्णय झालेला नाही. दुसरीकडे महायुतीत मात्र दोन्ही जागा कोणाला इथंपासून ते उमेदवार कोण याविषयीची संभ्रमावस्था कायम आहे. महायुतीकडून hatkanagale तून खासदार धैर्यशील माने तर कोल्हापुरातून खासदार संजय मंडलिक हे इच्छुक आहेत. पण भाजपच्या सर्वेक्षणानुसार या दोन्ही जागा धोक्यात असल्याने या जागेवरील उमेदवार बदलण्याची चर्चा सुरू होती. पण उमेदवार बदलायचा तर दोन्ही मतदारसंघात महायुतीतील सर्वच पक्षांकडे प्रबळ उमेदवार नाही. त्यामुळे माने व मंडलिक यांची उमेदवारीच निश्चित समजली जाते. त्याची घोषणा आज होईल असे वाटत असतानाच पुन्हा हा निर्णय लांबला आहे. गेल्या दोन दिवसांपासून हे दोन्ही खासदार मुंबईत तळ ठोकून आहेत. दोन दिवसांपूर्वी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन उमेदवारीची संभ्रमावस्था संपवण्याची मागणी केली होती. भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री शिंदे यांच्यात बैठक होणार आहे. भाजपने यापूर्वीच त्यांच्या वाट्याच्या वीस जागांवरील उमेदवारही जाहीर केले आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील कोणतीही जागा भाजपला जाईल याची शक्यता नाही. परिणामी शिंदे गटाचाच या दोन्ही मतदारसंघावरील दावा कायम राहणार आहे. अशा स्थितीत उमेदवारांची घोषणा लांबल्याने कार्यकर्ते आणि नेत्यांमध्ये अस्वस्थता आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.